पुण्यामध्ये मनसेचं आंदोलन सुरू आहे. हिंदी सक्ती विरोधात त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. बालगंधर्व चौकामध्ये मनसैनिक आक्रमक झाले. हिंदी भाषा सक्तीच्या जी आरचं त्यांनी दहन केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी पुण्यामधली आपण पाहतोय. पुण्यामधल्या बालगंधर्व चौकामध्ये मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. राज्य सरकारच्या हिंदी भाषा सक्तीच्या जी आरचं त्यांनी दहन केलेलं आहे. हा जी आर आधी फाडण्यात आला आणि तो फाडल्यानंतर त्याचं दहन करण्यात आलंय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. हिंदी सक्ती विरोधात मनसेचं हे आंदोलन आपण पाहतोय. जोरदार सरकार विरोधी घोषणाबाजी सुरू आहे. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी सुद्धा काल ट्विट करत इशारा दिलेला होता. आज बैठक झालेली आहे आणि यामध्ये रणनीती सुद्धा ठरवण्यात आलेली आहे. दरम्यान पुण्यामध्ये हिंदी सक्तीचा जी आर फाडण्यात आला आणि त्यानंतर त्याचं दहन करण्यात आलं. पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. Maharashtra मध्ये फक्त मराठीच, हिंदी भाषा नको, आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही अशी भूमिका मनसेनं घेतलेली आहे. आणि आज पुण्यामध्ये बालगंधर्व चौकामध्ये मनसैनिकांनी रस्त्यावर उतरत हा जी आर फाडलेला आहे आणि त्याचं दहन केलंय. तर ही दृश्य आपण पुण्यामधले पाहतोय. मोठ्या संख्येनं मनसेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले होते. हातामध्ये त्यांच्या फलक आपल्याला पाहायला मिळतात आणि या फलकावर आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही असं लिहिलेलं आहे. Maharashtra मध्ये हिंदी भाषेची सक्ती होऊ देणार नाही, मराठी द्रोही सरकारचा धिक्कार असो असा आशय या बॅनरवर, या फलकावर पाहायला मिळतोय. तर आपण ही दोन दृश्य पाहतोय. पहिलं दृश्य आहे मुंबईमधलं. मुंबईमध्ये मनसैनिक आक्रमक झालेले होते आणि त्यांनी हिंदी सक्ती विरोधात जोरदार घोषणा दिलेली आहे, सरकारचा निषेध केलेला आहे आणि फलक सुद्धा फाडलेला आहे. आणि त्यानंतर पुण्यामध्ये पण आपण पाहतोय जी आरची होळी करण्यात आलेली आहे, मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. दरम्यान पुण्यामधून अपडेट देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, आपण पाहतोय पुण्यामध्ये मनसे आक्रमक झालेली आहे, जी आरची होळी करण्यात आलेली आहे. काय नेमकी त्यांची मागणी आहे आणि मागणी पूर्ण झाली नाही तर काय पुढचं पाऊल असेल?
खरं तर पुण्यातील बालगंधर्व चौकामध्ये या ठिकाणी आता मनसेकडून हे आंदोलन सुरू आहे. ज्या ठिकाणी हिंदी भाषिक सक्तीचा जो जी आर काढण्यात आलेला आहे त्याची या ठिकाणी त्याची फाडून त्याची होळी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आम्ही हिंदू आहोत अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. त्यांनी जो जी आर आहे तो रद्द करावा अशी मागणी Maharashtra निर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर राज ठाकरेंनी घेतलेली भूमिका, त्यानंतर Maharashtra भरात मनसे जे आहे ते आक्रमक होऊन या ठिकाणी जो हिंदी भाषिक अनिवार्य जो केलेला आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्यातील बालगंधर्व चौकातील या ठिकाणी जो जी आर होता त्याची या ठिकाणी जाळून निषेध करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आता घोषणा जे आहेत ते देण्याला सुरुवात झालेली आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आपण ही दोन दृश्य पाहतोय. मुंबई आणि पुण्यामध्ये दोन्ही ठिकाणी मनसे आक्रमक झालेली होती आणि या दोन्ही ठिकाणी रस्त्यावर उतरत या कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध नोंदवलेला आहे, जोरदार घोषणा दिल्या आहेत.
Zee चोवीस तास.